Buldhana येथे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर पोलिसांचा कडक बंदोबस्त असताना देखील भूमिगत झालेले रविकांत तुपकर पोलिसांच्या वेशात येत अंगावर रॉकेल घेत त्यांनी आत्मदहनाचा प्रयत्न केल्याने काही वेळ तणावाची स्थिती निर्माण झाल्याने प्रशासनामध्ये एकच खळबळ निर्माण झाली होती. सकाळपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील पोलीस अधीक्षक कार्यालयासह सर्व पोलीस अधिकारी व दोनशे पन्नास पोलीस कॉन्स्टेबल यांचा ताफा सज्ज असताना तीन दिवसांपासून रविकांत तुपकर भूमिगत झाले होते. विदर्भातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या पिकाला योग्य भाव मिळत नाही, त्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना सातत्याने आंदोलन करीत आहे. मध्यंतरी मुंबईच्या जलसमाधी आंदोलनाची दखल सरकारने घेतली होती. त्यानंतर शेतकऱ्यांना थोडासा दिलासा मिळेल अशी अपेक्षा असताना शेतकऱ्यांच्या तोंडाला राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडून पाणी पुसल्या गेली. त्यामुळे संतापलेले स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते रविकांत तुपकर आक्रमक झाले. अकरा फेब्रुवारी रोजी त्यांनी सरकारला आत्मदहन करण्याचा इशारा देखील दिला होता. नेमकं बुलढाणा किंवा मुंबईमध्ये रविकांत तुपकर आत्मदहन करतात की काय असा प्रश्न यामुळे पोलिसांची डोकेदुखी वाढल्याचे पाहायला मिळाले. पोलिसांनी दोन दिवसांपासून रविकांत तुपकर यांच्या घरासमोर मोठा पोलीस बंदोबस्त वाढविला होता. मात्र रविकांत तुपकरांचा थांगपत्ता पोलिसांना लागलेला नव्हता. गेल्या तीन दिवसांपासून रविकांत तुपकर यांचा मोबाईल स्विच ऑफ देखील होता. अचानक ते पोलिसांच्या गणवेशात येत अंगावर रॉकेल ओतून घेतल्याने जिल्हाधिकारी कार्यालयाच्या जवळपासच्या परिसरामध्ये काही काळ तणाव निर्माण झाला होता.
बुलढाणा जिल्ह्यासह सोळा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना फसवलेला आहे. आमचे हक्काचे पैसे यांनी टाकले नाही. काल आमच्या आंदोलनाच्या धसकानी पंधरा हजार शेतकऱ्यांना दहा कोटी रुपयाच्या जवळपास रक्कम टाकली, परंतु एकोणपन्नास हजार शेतकरी लोकल कॅलॅमिटीचे पात्र आहेत, त्यातले फक्त पंधरा हजार झाले. उरलेल्या शेतकऱ्यांचे पैसे ताबडतोब पाहिजे आणि पोस्ट हार्वेस्टिंगचे सुद्धा जवळपास एकोणसत्तर हजार शेतकऱ्यांचे पैसे आम्हाला त्या ठिकाणी ताबडतोब पाहिजे.
ती सुद्धा रक्कम फार मोठी आहे आणि एकशे चौऱ्याहत्तर कोटी आमच्या नुकसान भरपाईचे पैसे मंजूर आहेत, परंतु हे सरकार टाकत नाही. जिल्हा प्रशासनाने अजून तीन महिने झाले याद्या वरपर्यंत पाठवल्या नाही. सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही. आम्ही जगायचं का मरायचं हा प्रश्न आमच्या समोर आहे. सरकारला जर आमचं जगणं मान्य नसेल तर पोलिसाच्या बंदुकीच्या गोळीने आम्हाला शहीद करा. आम्हाला गळफास घेऊन मारायचं नाही, आम्हाला तुमच्या गोळीने मारायचं आहे, आम्हाला शहीद व्हायचं आहे. जर शेतकरी तुम्हाला देशात नकोच असेल तर मारून टाका, गोळ्या घालून मारून टाका, काय फासावर लटकवायचं तर लटकवा, आम्ही मागं हटणार नाही अशी आमची भूमिका. सरकार हमसे डरती है, नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी. पीक विम्याचे पैसे,
पोलिसांनी लगेच हस्तक्षेप करून त्यांना ताब्यात घेत परिस्थिती नियंत्रणामध्ये आणली. आपण या आंदोलनाला थांबविणार नसून या दडपशाहीला दबावाखाली आपण येणार नसून जोपर्यंत पूर्ण मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आंदोलन करीत राहू असा इशारा त्यांनी सरकारला दिला आहे.
आज जरी आज जरी तुम्ही मला आत्मदान करण्यापासून रोखलं असलं पोलिसाचा दबाव टाकून, तरी मी जेव्हा जेव्हा मला संधी मिळेल तेव्हा तेव्हा मी स्वतःला आणि तुमच्या बंदुकीच्या गोळीनं आणि आत्मदहनाला संपवल्याशिवाय राहणार नाही, लक्षात घ्या. आणि हे सरकारला महागात पडेल, हे सरकारला महागात पडेल.
पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.
कोण म्हणतो देणार नाही, कोण म्हणतो देणार नाही.